हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Varsharani Chaudhari, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर मंडळी, जसं की मी तुम्हाला दोन तीन व्हिडिओमध्ये शेअर केलं की ही आमची छोटीशी डमी आहे आणि हिला लंपी झालेला आहे. तर ही आहे बघा, दोन वर्ष व्हायचे तिला, डिसेंबरमध्ये दोन वर्ष होतील आता हिला. तर लंपी झालेला आहे हिला आणि हिला थोडंसं क्वारंटाईन केलं आहे. म्हणजे एवढी काय गरज नाही भासणार बोलले होते डॉक्टर, पण जरा पाऊस वगैरे येतोय, मग इकडचे तिकडं माशा मच्छर बसतात ना, म्हणून आज हिला इकडं शेडमध्ये बांधलेले. तर हिची बघा आज चौथा दिवस आहे ट्रीटमेंट, चौथा नाही पाचवा दिवस आहे आजचा ट्रीटमेंटचा. तर पहिल्या दिवशी साडेचारशे रुपये बिल झालं ट्रीटमेंटचं, डॉक्टर आले होते. दुसऱ्या दिवशी साडेचारशे, तिसऱ्या दिवशी साडेपाचशे आणि चौथ्या दिवशी डॉक्टर बोलले एक दिवस आपण आराम करूया, बघूया किती तिला फरक पडतोय. रोज रोज औषधं वापरून किंवा मग इंजेक्शनं देऊ नये ना, लिव्हरवर परिणाम होत असतो, त्यामुळे आपण एक दिवस आराम घेऊया, ती किती रिकवर झाली आपल्याला समजेल. तर म्हटलं ठीक आहे. तर काल तिला काय कोणती ट्रीटमेंटच केली नव्हती, तर तिने ना खाणंपिणंच बंद करून टाकलं एकदम. आज परत डॉक्टरांना सकाळ सकाळी बोलवलं, तर आज सकाळी डॉक्टर येऊन गेले आणि कालचा फटका बघा आज बसला. तर आज साडेनऊशे रुपयाची ट्रीटमेंट झाली हिच्यावर आणि साडेनऊशे रुपयाची ट्रीटमेंट हिच्यावर झाली आणि साडे अकराशे रुपयाची मेडिकलची औषधं आणायला लागली. तर असो, तुम्ही म्हणाल आता ट्रीटमेंट सांगते का खर्च सांगते, तर हो मी खर्चच सांगते. आणि ट्रीटमेंटचं मला एवढं काही समजत नाही की जसं डॉक्टर म्हणतील तसं डॉक्टरांवर एकदम डोळे झाकून विश्वास, कारण डॉक्टर रिलेटिव्ह आहेत आणि दुसरी गोष्ट खूप अनुभव घेतलेले त्यांच्याकडून, एकही डॉक्टर बाहेरचे बोलवावे लागत नाहीत मला. त्यांच्या एकदा त्यांना सांगितलं ना की असा असा प्रॉब्लेम होतोय, मग घरगुती ते जेवढं होता होईल तेवढं घरगुती औषध करायला सांगतात आणि नाही फरक पडला तर ते बोलतात मी आहेच. तर त्यामुळं डॉक्टरांवर तर आमचा पूर्ण विश्वास, म्हणजे आमच्या अण्णांचा नातू आहे डॉक्टर म्हणजे. तर असो, खर्च सांगायचं तुम्हाला कारण ट्रीटमेंट मी सांगू शकत नाही, जसं डॉक्टर म्हणतील तसं, कारण आपल्याला त्यातलं एवढं काय समजत नाही. लंपीवर काय ट्रीटमेंट आहे, <clears throat> घरगुती उपाय वगैरे काय, घरगुती उपाय करत बसण्या एवढा म्हणजे छोटा पण आजार नाही आणि तो खूप गंभीर पण आजार नाही घाबरून जाण्यासारखा, पण तरीसुद्धा घरगुती औषधं उपचार काय केलेच नाहीत मी, कारण डॉक्टर जे सांगतायत तीच आमची ट्रीटमेंट चालू आहे. तर सांगायचा मुद्दा असा की मोठमोठे दूध उत्पादक सांगतात की <laughs> एवढं परवडलं, आम्ही दहा दिवसाची पगार आमची एवढी, तुम्ही तुमची महिन्याची पगार तेवढी, अरे तुम्ही कसं काय बोलावं आता यांना, ह्यांच्यामुळेच आहे ना दुधाचे रेट नेहमी कमी होत जातात. एवढं शेतकऱ्यांना प्र प्रत्येक बाजूने मरण आहे शेतकऱ्यांचं. आता ही मी तुम्हाला जी खर्च सांगितला साडेचारशे साडेचारशे नऊशे रुपये झाले, नंतरचे साडेपाचशे म्हणजे झाले साडे चौदाशे, साडे चौदाशे आणि आजचे साडेनऊशे रुपये. मग बघा किती खर्च झालेला आहे. ही तर अजून दुपटी पण नाही आहे. हिला अजून आत्ताच भरली होती आम्ही, हिटवर आली होती, दोन तीन वेळेला हिटवर आली होती, तर त्यावेळी भरली नव्हती कारण डॉक्टर बोलले की म्हणजे कच्चा माज आहे वगैरे ते सांगतात योग्य पद्धतीने. आणि मग यावेळी भरली होती, तर आता डॉक्टर बोलले भरलेली पण तिला आता काय म्हणजे गाभ राहण्याची तिची लक्षणं कमी, लंपीमध्ये गाभण भरपूर महिन्याची गाभण असलेली गुरं पण गाभडली जातात. मग जे काय असेल ते बोलले आपल्याला हिला नीट करणं गरजेचं आहे. तर अशक्तपणा आलेला असतो भरपूर हिला, आणि चांगलं चांगलं खाऊ घाला, पौष्टिक खायला घाला, तर ही खातच नाही. हिला कसं चारायचं आता. इकडे बघा ही खपरी पेंड आम्ही भिजू घातली, कोरडी तिला ठेवून बघितली तर तिने आज तिला तोंडच नाही लावलं. कोणता चारा म्हणजे अक्षरशः डॉक्टर बोलले ती खात नाही म्हणून तर आपण उपचार करणार आहे ना, तिच्या तोंडापर्यंत न्या, तिच्या तोंडात घाला, नाही खाल्लं तर तिला जबरदस्तीने चारा, पण तिला आतून ताकद येणं गरजेचं आहे. आपण ट्रीटमेंट देऊ, गोळ्या औषधं चारत राहू तिला, पण तिने खाल्लं, जेव्हा खाईल ना तेव्हा तिचा अशक्तपणा कमी होईल आणि ती लवकर रिकवर व्हायला मदत करेल. आणि डॉक्टर पण आज सकाळी हसून गेले, म्हटले ही ही जरा मकरीपणा करते. मकरीपणा म्हणजे माहिती का तुम्हाला, ही जरा आवनी आहे, म्हणजे नाटकं करून दाखवते, थोडंसं दुखणं झाले पण ही जास्त करून दाखवते. हिला घाबरून जाऊन देऊ नका, कारण जर जनावर घाबरलं तर ह्याच्यामध्ये ना इंजेक्शनामुळे आणि काय बोलतात ते गोळ्या औषधामुळे असं काहीतरी डॉक्टर सांगत होते की लिव्हरवर परिणाम होतो आणि शक्यतो लंपीमध्ये म्हणजे घाबरण्यासारखं नाही. तुम्ही मला माझा व्हिडिओ जर शेतकरी कुठले बघत असाल तर असं नका समजू की मी मला ओव्हर सांगते, मला जसं डॉक्टरांनी सांगितलं तसंच सांगते की डॉक्टर बोलले लंपी पहिला पहिलं तर डोळ्यावर आणि लिव्हरवर हे करतो, अटॅक करतो, तर घाबरून हिला जाऊन देऊ नका <laughs> असं डॉक्टर सांगत होते. पण ही बघा ना एवढी मकरीपणा करत होती, अक्षरशः आम्हाला हिची मुंडीवर करायला लागली, असं बांधून ठेवायला लागली, त्याच्याशिवाय ती गोळ्याच कुठल्या तोंडात जाऊन देत नव्हती. आणि औषधं हिला पाजायची कशी, औषधं गोळ्या औषधं खाईना, ही वरचं काही खाईना, जरा आज दिवसभर टेन्शनच आलं होतं.
दुप सकाळी डॉक्टर येऊन गेले ना तेव्हा थोडंसं खाल्लं तिने आणि नंतर दुपारच्या नंतर परत तिने तोंड बंद करून घेतलं. रोत वगैरे करते पण तोंडापुढं काहीच घ्यायचं नाही, काय खायचंच नाही, कशालाच तोंड लावायचं नाही. त्याच्यामुळं थोडं टेन्शनच झालं होतं. दोन वर्ष सांभाळलेली कालवड आपण आता गाभण राहिल्यावर जरी विकली तरी तिचा पैसा होणार आणि नाही विकली तरी पण आपल्याला घरी पहिला रू म्हणजे आपल्या घरची केलेली कालवड, असा हातातोंडाला आलेला घास जर असं आजारी पडलं तर काही नको ते मनात विचार येऊन जातात. किती लॉस आहे बघा बरं, विचार करा. आणि दूध उत्पादक सांगतात आम्ही एवढ्याची पगार घेतो तेवढ्याची पगार घेतो. तर खरंच माझं व्हिडिओ जर कोणते दूध उत्पादक बघत असतील ना तर तुम्ही ही त्याच्या मागची पाळंमुळं पण ही सांगत जावा की त्यांना किती खर्च येतात. ह्या जर्शी गाया पाळायच्या असतील आणि दूध उत्पा दूधचं उत्पन्न काय म्हणतात ते आपल्याला ह्या हा दूध दूध उत्पादनाचा व्यवसाय जर करायचा असेल ना तर त्याच्यासाठी चटके पण भरपूर सोसायला लागतात बरं का. या गाया एवढ्या नाजूक असतात ना, यांना थोड्या थोड्या गोष्टींना जपायला लागतं आणि त्याच्यावर आजारी जर पडल्या तर त्याचे खर्च किती येतात ते पण कधीतरी सांगत जावा. उगाचच मोठेपणा सांगत जाऊ नका, आम्हाला एवढी पगार पडते, तुम्हाला तेवढी पगार पडते, नोकरीवाल्यांना एवढे कमवता आणि दूध उत्पादक एवढे कमवू शकतात. अरे आम्ही नोकरी नोकरी पण करून बघितलेली आणि आम्ही शेती पण करतोय आणि आम्ही दूध उत्पादन पण म्हणजे व्यवसाय पण हे करायला स्टार्ट केले. भले भले आमची सुरुवात असेल पण आम्ही अनुभव घेत चाललोय की आपल्याला काय परवडते, किती परवडते आणि आपण काय केलं पाहिजे. त्याच्यामुळे उघड डिंग्या हाणायचं काम करत जाऊ नका. बघत जावा की आपल्याला काय काय खर्च करायला लागतात, किती किती खर्च करायला लागतात, आपलं स खुराकावर किती खर्च होतोय, खाद्यावर किती खर्च होतोय आणि चाऱ्यावर किती खर्च होतोय, ते सगळं पहिलं प्लस मायनस करत जावा, गणित जोडत जावा आणि नंतर रील्स बनवत जावा की आम्ही एवढे कमवले, तुम्ही तेवढे कमवता. मला नाही आवडत ते असं कोणी बोललेलं, कारण आम्ही खरंच नोकरी पण करून बघितलेली, अर्धे आयुष्य आमचं नोकरी करण्यात गेलेले आणि आता आम्ही शेती पण करतोय. तर मला एवढंच बोलायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. तर हे डॉक्टरांनी दिलेले औषध, हे नावं वाचलेलीत मी, पण मी आता एडिट करायला बसले तेव्हा माझ्या आता लक्षात नाहीत ही नावं तुम्हाला सांगायची. आणि योग्य तो सल्ला डॉक्टरांचाच घ्या. लंपीवर काय घरी कोणती औषधं करत बसू नका, कारण खूपच ते आपल्या जनावराला ना अशक्तपणा आलेला असतो, त्यामुळे हलकीत घ्यायचं काम काम काय करू नका तुम्ही. पहिलं प्रथम उपचार करतच बसायचं नाही, प्रथम उपचार म्हणजे डॉक्टरांचा उपचार. तर एवढंच मला सांगायचं होतं मंडळी की अशी ट्रीटमेंट चालू आहे आमच्या ढमीची.
तर मंडळी वाडं टाकलेलं आहे, डॉक्टर सांगतायत, इथं मागचा बल्ब दिसतोय म्हणून थोडा अंधार करून उभी राहते बरं का. डॉक्टर सांगतायत की तिला चांगला चारा खायला घाला, चांगला चारा. मग कोण बघितलंय तिच्यासाठी एक चारा, आता उद्यापासून आणतील तिला खायला. पण तिने जो खायचा आहे तिने चारा तो पण तिने खायचा बंद केला होता, खात नव्हती. आणि परत मी म्हटलं तुम्ही म्हणाल की ट्रीटमेंट चालू आहे, ट्रीटमेंट चालू आहे सांगते, परत बोलणारे बरेच जण असतात ना की लक्ष देत नाही तुम्ही, लक्ष देत नाही, म्हणून हे तुमच्याशी थोडंसं शेअर केलं.
तर एवढी मखरीपणा करते ती. तर आता तिला टाकलेले वाढ थोडंसं, खायना झाली ती, पण तरी पण टाकले थोडंसं. आता बघू किती खाती. गोळ्या औषधं थोडी थोडी तिच्या पोटात गेले ती जरा आम्हाला बरं वाटलं. खूप मेहनत घ्यावी लागते हिच्यासाठीच, आम्हाला एवढी मेहनत घ्यायला लागते. आणि हिची मम्मी पण तेवढीच नाटकं करते बाबा, ती पण औषधं चारायला, गोळ्या चारायला. तर केले औषध पाणी, किती फरक पडतोय आता रोज तुम्हाला सांगतेच आहे मी, किती रोज तुमच्याबरोबर शेअर करते. आज काहीतरी पाच दिवस झालेत लंपी होऊन तिला, आणि रोज ट्रीटमेंट चालू आहे. फक्त काल डॉक्टर नव्हते आले तर तिने काल खायचं सोडलं होतं, आणि मग आज परत अजून ट्रीटमेंट चालू केली तिच्यावर. तर बघू कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.